कसबा मतदारसंघाचे आमदार हेमंतभाऊ रासने यांच्या संकल्पनेतून कसबा कचरामुक्त अभियान राबवण्यात येत आहे. यास नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. या उपक्रमाअंतर्गत दांडेकर पूल, मांगीरबाबा चौक येथील कचरापेटी हटवण्यात आली. तसेच संत गाडगेबाबांची जयंती स्वच्छता उपक्रमाने साजरी करण्यात आली. त्यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कसबा परिसर स्वच्छ व सुंदर हवा यासाठी नागरिकांनी कचरा व्यवस्थापनात जबाबदारीने सहभागी व्हावे यांसाठी हा कार्यक्रम राबवण्यात आला. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा साचत असल्याने परिसरातील नागरिकांना अस्वच्छतेचा सामना करावा लागत होता. मात्र आमदार हेमंतभाऊ रासने यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक कार्यकर्त्यांनी कचऱ्याची संपूर्ण स्वच्छता करून परिसर सुशोभित केला. कसबा मतदारसंघातील 26 क्रॉनिक कचरा पॉईंट बंद करण्यात आले. त्यातील हा एक पॉईंट होता. याप्रसंगी आमदार हेमंत रासने, कसबा मतदारसंघ अध्यक्ष राजेंद्र काकडे, माजी नगरसेवक धनंजय विष्णू जाधव, सरचिटणीस प्रशांत सुर्वे, संजय गावडे, सुनीता जंगम, सुलभा पावशे, तुषार रायकर, शिवाजी लोहकरे, अतुल पाटील, सुनील लोंढे, संजय आगाने, मोनाली डोकेकर, अप्पा रणदिवे यांची उपस्थिती होती. संत गाडगेबाबा यांनी कायम स्वच्छतेचा संदेश दिला असून त्याचा आदर्श घेत हा उपक्रम राबवला गेला. भविष्यातही आमदार हेमंत रासने या संकल्पनेतून आणि नेतृत्वाखाली कसबा मतदारसंघ स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी विविध स्वच्छता अभियान आणि जनजागृती उपक्रम हाती घेतले जातील. या क्रॉनिक पॉईंटची साफसफाई आणि दांडेकर पूल, मांगीरबाबा चौकातील स्वच्छता, नारायणाचे पूजेचे आयोजन करणारे माजी नगरसेवक धनंजय जाधव यांनी यावेळी बोलताना सांगितलंय.
कसबा मतदारसंघाचे आमदार हेमंतभाऊ रासने यांच्या संकल्पनेतील कसबा कचरामुक्त झाला पाहिजे या योजनेमधून आज दांडेकर पूल मांगीरबाबा चौकामध्ये या ठिकाणी असलेली कचरापेटी आज या ठिकाणी बंद झालेली आहे. आमदार हेमंतभाऊ रासने यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संत गाडगे महाराज यांच्या मूर्तीला हार घालून पूजन करून या ठिकाणची कचरापेटी आजपासून बंद केलेली आहे. कसबा मतदारसंघामध्ये 26 ठिकाणी अशा प्रकारची योजना राबवली गेलेली आहे की जेणेकरून कसबा मतदारसंघ हा स्वच्छ झाला पाहिजे. देशामध्ये, राज्यामध्ये कचरामुक्त कसबा मतदारसंघ ही संकल्प त्यांनी केला असल्यामुळं आजच्या या ठिकाणाला महत्त्व आहे, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कचरा साठा होता. त्या ठिकाणचा सर्व कचरा साफ करून महानगरपालिकेचे कर्मचारी असतील, आमचे भाजपचे कर्मचारी कार्यकर्ते असतील, यांनी या ठिकाणचा कचरा साफ करून या ठिकाणी गाडगेबाबांची जयंती साजरी केली आहे, जेणेकरून स्वच्छतेचा संदेश हा सर्वांपर्यंत गेला पाहिजे.